उन्हाळा असो, लांबचा प्रवास असो किंवा रोजची धावपळ, तहान लागली की आपल्या हातात लगेच पाण्याची बाटली येते. कधी घरून पाणी नेतो, पण अनेक वेळा बाहेरून बाटलीबंद पाणी घ्यावं लागतं. अशा वेळी दुकानात गेल्यावर आपण सहज म्हणतो, एक मिनरल वॉटर द्या, आणि समोरून जी बाटली मिळते ती बहुतांश वेळा बिस्लेरीच असते. म्हणूनच आपल्या मनात एक पक्की समजूत तयार झाली आहे की बिस्लेरी म्हणजे मिनरल वॉटर. पण कारण हे थोडंसं वेगळं आहे, ह्यातलं सत्य थोडं वेगळं आहे. खरं सांगायचं तर बिस्लेरी हे मिनरल वॉटर नाही. हे ऐकून अनेकांना आश्चर्य वाटेल, कारण वर्षानुवर्षे आपण हा शब्द वापरत आलो आहोत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे बिस्लेरीने स्वतःला कधीही मिनरल वॉटर असं म्हटलं नाही. त्यांच्या बाटलीवर स्पष्टपणे लिहिलेलं असतं पॅकेज ड्रिंकिंग वॉटर. मग पॅकेज ड्रिंकिंग वॉटर म्हणजे नेमकं काय? तर हे पाणी कोणत्याही स्रोतामधून घेतलं जातं, नळाचं पाणी असो, विहिरीचं असो किंवा दुसरा स्रोत. यानंतर ते अनेक टप्प्यांमध्ये शुद्ध केलं जातं. या प्रक्रियेत जंतू, घाण आणि अपायकारक जे घटक आहेत ते काढून टाकले जातात. आरोसारख्या पद्धती वापरल्या जातात. पाणी स्वच्छ होतं आणि सुरक्षित होतं. पण या प्रक्रियेत पाण्यातील नैसर्गिक खनिजं कमी होतात, म्हणून नंतर काही खनिजे बाहेरून मिसळली जातात. म्हणजेच बिस्लरी, अॅक्वाफिना, किनले, बेली, रेलमेल हे सगळे ब्रँड पॅकेज ड्रिंकिंग वॉटर या प्रकारात येतात. आता प्रश्न येतो की मग नॅचरल मिनरल वॉटर म्हणजे काय? नॅचरल मिनरल वॉटर हे थेट भूगर्भातील नैसर्गिक झऱ्यांमधून मिळतं. ह्या पाण्यावर फारशी प्रक्रिया केली जात नाही. त्यातील खनिजे नैसर्गिकरित्या असतात, बाहेरून घेतलेली नसतात. म्हणून या पाण्याची चव, गुणवत्ता आणि पोषण मूल्य वेगळं असतं. पुढच्या वेळी पाण्याची बाटली घेताना एक छोटा तपशील नक्की पहा. बाटलीवर I S एक चार पाच चार तीन असा कोड असेल तर ते पॅकेज ड्रिंकिंग वॉटर आहे. I S एक तीन चार दोन आठ कोड असेल तर ते नॅचरल मिनरल वॉटर. मग बिस्लेरी पिणं चुकीचं आहे का? तर अजिबात नाही. बिस्लेरी आणि इतर पॅकेज ड्रिंकिंग वॉटर पिण्यासाठी पूर्णपणे सुरक्षित असतात. फक्त ते नॅचरल मिनरल वॉटर नसतं, इतकाच फरक. म्हणूनच पुढच्या वेळी मिनरल वॉटर मागण्याआधी आपण नेमकं काय पितोय हे एकदा नक्की समजून घ्या. अशाच माहितीपूर्ण गोष्टींसाठी पाहत रहा Only Manini.